जिचा अंत्यसंस्कार केला ती परतली जिवंत, मग मृतदेहातील ती कोण? मिरज ग्रामीण पोलिसांचा निष्काळजीपणा. मिरज उदगाव तालुका शिरोळ येथील बेपत्ता झालेल्या मृत महिलेचा मृतदेह मिळाला. तिच्यावर अंत्यसंस्कार देखील झाले. मात्र रक्षा विसर्जना दिवशी ती गावाकडे परतल्याने गावात खळबळ उडाली. या घटनेमुळे पोलीस देखील अचंबित झाले. त्यामुळे अंत्यसंस्कार करण्यात आलेली महिला याचा शोध आता पोलीस घेत आहेत. उदगाव तालुका शिरोळ येथील महेश महादेव ठाणेकर वय 38 यांच्या पत्नी संजना ठाणेकर वय 37 या 19 जुलैपासून बेपत्ता झाल्याची नोंद 23 जुलै रोजी जयसिंगपूर पोलिसात झाली होती. मंगळवार दिनांक 29 निलजी बामणी तालुका मिरज येथील कृष्णा नदी पात्रात एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना जयसिंगपूर पोलिसात दिली. त्यानंतर महेश ठाणेकर हे खात्री करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालयात गेले. नदीपात्रात मृतदेह सापडल्यामुळे फुगलेला चेहरा ओळखत नव्हता. त्यामुळे महेश यांनी अंगावरील कपडे, गालावरील तीळ व अन्य खुणांमुळे पत्नीचाच मृतदेह असल्याचे खात्रीने सांगितल्याने तो मृतदेह ठाणेकर यांच्या ताब्यात दिला. त्यानंतर मंगळवारी रात्री उदगाव वैकुंठधामात अंत्यसंस्कार व बुधवार दिनांक 30 उदगाव वैकुंठधामात रक्षा विसर्जनही करण्यात आले. बुधवारी दुपारी संजना या उदगाव येथे बचत गटातील पैसे भरण्यासाठी आल्याने तेथे खळबळ उडाली. संजना मात्र त्यानंतर लगेचच निघून गेल्या. जयसिंगपूर पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तपास केला. संजना या जिवंत पोलिसात हजर झाल्याने त्यांनी डोक्याला हात लावला. पोलिसांनी तिचा जबाब घेतला असता संजना हिने पतीसोबत भांडण झाल्याने तासगाव व बारामती येथे गेल्याचे सांगितले. संजना यांना पाहून घरच्यांनाही धक्काच बसला. आता मृतदेहावर अंत्यसंस्कार झालेली महिला कोण असा सवाल उपस्थित होत आहे. अंत्यसंस्कार केलेली महिला ही दुसरीच निघाल्याने मिरज ग्रामीण पोलीस नव्याने तपास सुरू केला आहे.